शुक्रवारच्या दिवशी सकाळी 9 वाजेच्या आतमध्ये तुम्हाला करायचा आहे हा कवड्यांचा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय आणि संध्याकाळी 6 नंतर.
तर नमस्कार, मी shital स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही कधी केली का माता लक्ष्मीची कवड्यांची सेवा? नसेल केली तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि सेवेला सुरुवात करा. तर कवड्यांची सेवा करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम बाजारातून पिवळ्या कवड्या घेऊन यायच्या आहेत आणि जर तुम्हाला पिवळ्या कवड्या नाही मिळाल्या तर केशरयुक्त हळदीने तुम्हाला त्या पिवळ्या करायच्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला पूजा करण्यासाठी तांब्याच्या ताम्हाण्यामध्ये या कवड्या ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्याच्या नंतर स्वच्छ कवड्या पुसून घ्यायच्या आहेत आणि त्या कवड्या तुम्हाला केशरयुक्त हळदीने पिवळ्या करायच्या आहेत. आणि या पिवळ्या झालेल्या कवड्या तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, जशी की माझी ही वाटी आहे, तर ही वाटी घ्यायची आहे अशी. आणि वाटीमध्ये थोडेसे तांदूळ टाकून त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि मग ह्या कवड्या तुम्हाला 7 किंवा 5 कवड्यांचा तुम्ही सेवा करू शकता. तर माझ्याकडे 7 कवड्या आहे ज्या मी स्वामी समर्थ केंद्रातून घेऊन आलेले आहे, मठातून घेऊन आलेले आहे. तर या कवड्या तुम्हाला तांदळावरती ठेवायच्या आहेत, त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, तांदूळ व्हायचा आहे, धूपदीप आरतीने त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. आणि कवड्यांचा अभिषेक करताना तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जप करायचा आहे, किंवा मग तुम्ही ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले प्रसीद प्रसीद श्री ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः हा सुद्धा मंत्र जप करू शकता. आणि ह्या कवड्याची पूजा झाल्याच्या नंतर तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्री सूक्तम आहे, तर श्री सूक्ताचे पठण करू शकता तुम्ही. आणि 16 वेळा करायचे आहे. 16 वेळा श्री सूक्ताचे पठण झाल्याच्या नंतर तुम्हाला एक वेळा पुरुष सूक्तम बोलायचा आहे. आणि दर शुक्रवारी म्हणजे ही सेवा तुम्ही शुक्रवारची करू शकता, शुक्रवारी तुम्ही ही सेवा करू शकता. आणि पौर्णिमेला तर यांनी तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप अत्यंत प्रभावी ही सेवा आहे.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
समुद्रातून आलेल्या प्रत्येक वस्तूचा हा लक्ष्मी मातेशी संबंध असतो. त्यामुळे कवड्या ह्या समुद्रातून आलेल्या आहेत, त्यामुळे कवड्यांची ही अत्यंत प्रभावी सेवा आपण आवर्जून करावे. त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीची काहीही कमी भासणार नाही, आर्थिक चणचण जाणवणार नाही. तर हा उपाय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा.